बहुतेक पुरुषांना हे ठाऊक नसतं एक स्त्री प्रेमात नेमकी कशी पडते. ही गोष्ट काही बाहेरून पाहून समजण्यासारखी नाही, कारण पुरुष आणि स्त्रिया हे दोघं एकमेकांपेक्षा पूर्ण वेगळ्या बिल्ड झालेले असतात. त्यांच्या भावना, मेंदूची कार्यपद्धती आणि हार्मोन्स सगळंच वेगळं असतं. म्हणूनच प्रेमाच्या बाबतीतही स्त्रीचं जग खूप वेगळं असतं. ते पुरुषांच्या तुलनेत अधिक गुंतागुंतीचं आणि सूक्ष्म असतं. पुरुष सहसा एका क्षणात आकर्षित होतात, तर स्त्रियांच्या बाबतीत प्रेम ही एक हळूहळू विकसित होणारी प्रक्रिया आहे. आज आपण हेच समजून घेणार आहोत, एक स्त्री खरंच प्रेमात कधी, कशी आणि का पडते. आपण तिच्या मनाच्या प्रवासाचे विविध टप्पे आणि तिला प्रेमात पडण्यासाठी आवश्यक असलेले घटक सखोलपणे समजून घेऊया. हे समजून घेतल्याने तुम्हाला स्त्रियांच्या भावना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत होईल आणि तुमचे नाते अधिक मजबूत होईल. प्रेम एक प्रक्रिया आहे, जादू नव्हे. पुरुषांना जेव्हा एखादी स्त्री आवडते तेव्हा ते एकदमच आकर्षित होतात. एक झटका, एक नजर, एक हावभाव त्यांना लगेच त्या स्त्रीसोबत भविष्याची स्वप्ने दिसू लागतात. पण स्त्रियांचं तसं नसतं. स्त्री प्रेमात पडते, पण हळूहळू टप्प्याटप्प्याने. हे एखाद्या रोपट्याला पाणी घालून मोठं करण्यासारखं आहे, जिथे प्रत्येक टप्प्यावर काळजी आणि वेळ द्यावा लागतो. सुरुवातीला फक्त आकर्षण असतं, कुतूहल असतं, कधी इन्फॅच्युएशनही असतं. इन्फॅच्युएशन म्हणजे तात्पुरते आणि तीव्र आकर्षण, जे अनेकदा शारीरिक दिसण्यावर आधारित असते. पण हे प्रेम नसतं, हे केवळ प्रेमाच्या प्रवासातील सुरुवातीचा टप्पा आहे. स्त्रीचं मन प्रेमाकडे तेव्हाच झुकतं जेव्हा तिला त्या पुरुषामध्ये सेफ्टी, स्टेबिलिटी आणि विश्वसनीयता दिसते. तिच्या मेंदू आणि तिच्या नर्व्हस सिस्टीम ही तसंच सिग्नल देतं, हा माणूस तुमच्यासाठी सुरक्षित आहे का? तिच्या अवचेतन मनात नेहमी हा प्रश्न असतो आणि या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर मिळाल्यावरच ती पुढे पाऊल टाकते. भाग दोन, सेफ्टी म्हणजे काय? केवळ संरक्षण नव्हे. सेफ्टी म्हणजे फक्त तिच्या बाजूने उभं राहणं नव्हे किंवा फक्त प्रोटेक्टिव्ह असणं नव्हे. अनेक पुरुष संरक्षणात्मक भूमिका घेऊन स्त्रीला प्रभावित करण्याचा प्रयत्न करतात, पण खरी सुरक्षा याहून खूप वेगळी आहे. खरी सेफ्टी असते जेव्हा तुम्ही तुमचं बोललेलं निभावता, म्हणजे तुमच्या शब्दांना कृतीची जोड देता. तुम्ही काहीतरी म्हणता आणि ते कृतीत उतरवत नाही, तेव्हा तिच्या मनात अविश्वासाचं बीज रुजतात. स्त्रीचा मेंदू असं वाचतो की हा माणूस बोलतो वेगळं आणि करतो वेगळं. यामुळे तिचा विश्वास डळमळतो आणि तिला असुरक्षित वाटू लागतं. अशा वेळी तिचं मन प्रेमाच्या वाटेवरून मागे सरकतं. सुसंगता हा सुरक्षिततेचा एक महत्त्वाचा भाग आहे. जर तुम्ही आज एक गोष्ट केली आणि उद्या दुसरी, तर तिला तुमच्यावर विश्वास ठेवणे कठीण होते. तिला असं वाटतं की तुमच्यावर अवलंबून राहता येणार नाही, जे तिच्यासाठी एक मोठा अडथळा ठरतो. भाग तीन, प्रेम जुळतं ऑक्सिटोसिनमुळे, बॉन्डिंग हार्मोन. स्त्री प्रेमात पडते तिच्या मेंदूतील एका हार्मोनमुळे, ज्याचं नाव आहे ऑक्सिटोसिन. यालाच बॉन्डिंग हार्मोन किंवा कडल हार्मोन असंही म्हणतात. हे हार्मोन भावनिक जवळीक, विश्वास आणि बंध निर्माण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. हे हार्मोन फक्त तेव्हाच तयार होतं जेव्हा तुम्ही तिचं बोलणं ऐकता. नुसतं ऐकणं नव्हे, तर तिचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकणे, तिला समजून घेण्याचा प्रयत्न करणे, तिच्या भावना समजून घेता, तिच्या सुखदुःखात सहभागी होणे, तिच्या भावनांना योग्य तो आदर देणे, तिच्या डोळ्यात बघून संवाद करता, डोळ्यात डोळे घालून बोलणे हे विश्वास आणि प्रामाणिकपणा दर्शवते. तिच्याशी शारीरिक किंवा भावनिक सानिध्य निर्माण करता, यात फक्त शारीरिक स्पर्श नाही, तर तिच्यासोबत हसणे, तिच्यासोबत वेळ घालवणे, तिला मानसिक आधार देणे यांचा समावेश आहे. पण हे सगळं फक्त तेव्हाच शक्य होतं जेव्हा तिला तुम्ही खरं सेफ वाटता.
जर तुम्ही सुरक्षित वाटत नसाल तर ऑक्सिटोसिनची पातळी वाढणार नाही आणि भावनिक बंध निर्माण होणार नाहीत. सुरक्षितता हा या बॉन्डिंगचा पाया आहे. भाग चार, तिचं निरीक्षण चालू असतं. सूक्ष्म मूल्यांकनाची प्रक्रिया. एक भावनिकदृष्ट्या परिपक्व स्त्री, तिचं मन सतत सूक्ष्म निरीक्षण करत असतं. हे निरीक्षण केवळ तुमच्या बोलण्यापुरते मर्यादित नसते, तर तुमच्या कृती, तुमचे निर्णय आणि तुमच्या एकूण व्यक्तिमत्वावर असते. ती बघत असते, हा माणूस किती स्थिर आहे, त्याच्या आयुष्यात उद्दिष्ट आहेत का, तो आर्थिक आणि भावनिकदृष्ट्या स्थिर आहे का, किती सुसंगत आहे, त्याचे विचार आणि कृती यात साम्य आहे का, तो त्यांच्या शब्दांना जागून वागतो का, त्याचे आयुष्याचे उद्दिष्ट काय आहे, त्याला भविष्यात काय करायचे आहे, त्याच्या आयुष्यात काही ध्येय आहेत का, त्याचं स्वतःवर प्रेम आहे का, जो स्वतःवर प्रेम करू शकत नाही तो इतरांवर खरं प्रेम कसं करेल, असा तिचा विचार असतो. स्वतःची काळजी घेणे, स्वतःच्या गरजा पूर्ण करणे हे तिला महत्त्वाचे वाटते. तिच्यासाठी तुम्ही फक्त तिच्यावर प्रेम करताय का हे महत्त्वाचं नसतं, तर तुम्ही तुमचं स्वतःचं जीवन किती प्रेमाने जगता हेही तितकंच महत्त्वाचं असतं. तिला असा साथीदार हवा असतो जो स्वतःच्या आयुष्यात आनंदी आणि समाधानी असेल, कारण असा माणूसच तिच्या आयुष्यात सकारात्मकता आणू शकतो. भाग पाच, ओव्हर परफॉर्मिंग फसवतं, स्पेस आणि मर्यादा. जेव्हा तुम्ही सतत तिच्यासाठी काहीतरी करत राहता, गिफ्ट, सरप्राईज, वेळेवर रिप्लाय, तिला आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करता, पण ती जर यासाठी अजून तयार नसेल तर ती गुदमरते. तिला स्पेस लागते, श्वास घ्यायला जागा लागते. तुमच्या भावना जितक्या जास्त तितकंच तिचं मन अधिक अस्वस्थ होऊ शकतं. तुम्ही तिच्यावर प्रेम करता हे तिला समजतं, पण जर ते प्रमाणाबाहेर असेल तर तिला दबाव जाणवतो. कधी कधी ती मागे हटते, कारण तिला वाटतं हे फार लवकर घडतंय. तिला तुमच्या भावनांशी जुळवून घेण्यासाठी वेळ हवा असतो. तिच्या भावनांना आणि तिच्या गतीला मान देणे महत्त्वाचे आहे. तिला तिच्या वेगाने गोष्टी अनुभवण्याची संधी द्या. भाग सहा, का काही स्त्रिया मागे सरकतात? भूतकाळातील जखमा आणि भीती. कधी कधी स्त्रिया जवळ येतात, खूप कनेक्ट होतात आणि अचानक शांत होतात किंवा संपर्क टाळू लागतात. ही प्रतिक्रिया अनेक वेळा त्यांच्यातल्या जुन्या ट्रामा किंवा इमोशनल फिअर्समुळे असते. भूतकाळात त्यांना मिळालेल्या वाईट अनुभवामुळे त्यांना पुन्हा दुखावले जाण्याची भीती वाटते. तेव्हा कृपया गोंधळून जाऊ नका. तुम्हाला वाटेल की तुम्ही काहीतरी चूक करत आहात, पण तसे नसते. तिचे मागे हटणं हे तिच्या आतल्या प्रक्रियाचं प्रतीक असतं, तुमच्यावरचं जजमेंट नव्हे. या परिस्थितीत तिला समजून घेणे आणि धैर्य ठेवणे महत्त्वाचे आहे. तिला सुरक्षित आणि विश्वासार्ह वाटल्यास ती पुन्हा तुमच्या जवळ येईल. तिच्या भूतकाळातील अनुभवांना आदर द्या आणि तिला तिच्या गतीने पुढे जाण्यासाठी मदत करा. भाग सात, संवाद, स्थैर्य आणि समंजसपणा, मजबूत नात्याचा पाया. स्त्रियांच्या मनात विश्वास निर्माण करण्यासाठी आणि प्रेम वाढवण्यासाठी खालील गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तिच्या भावना ऐका, तिला काय वाटतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. सक्रिय श्रवण महत्त्वाचे आहे. जज करू नका. तिच्या भावनांना किंवा मतांना लगेच कमी लेखू नका किंवा त्यांच्यावर टीका करू नका. तिला सोडवायला जाऊ नका. प्रत्येक समस्येवर उपाय देण्याची गरज नसते. कधी कधी तिला फक्त ऐकून घेणं पुरेसं असतं. फक्त तिच्या बाजूला राहा. तिला एकटं न सोडता तिच्यासोबत असण्याची भावना द्या. मी इथे आहे तुझ्यासोबत हे वाक्य तिच्यासाठी सर्वात मोठा आधार असतो. हे वाक्य केवळ शब्द नसून ते तिच्यासाठी तुमच्या उपस्थितीचे आणि समर्थनाचे प्रतीक आहे. हे तिला सुरक्षित आणि प्रेमळ नातेसंबंधाची खात्री देते. तर मित्रांनो, स्त्रिया प्रेमात पडतात ते फायर वर्क्समुळे नाही, तर तुमचं उपस्थित राहणं, समजून घेणं आणि तिच्यासाठी सुरक्षित जागा तयार करणं यामुळे.
दिखावा किंवा तात्पुरते आकर्षण तिला प्रेमात पाडत नाही, तर तुमच्या प्रामाणिकपणा आणि सातत्यामुळे ती तुमच्यावर विश्वास ठेवू लागते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.